मुंबई ही मायानगरी म्हणून ओळखली जाते. मायानगरीत अशी काही मार्केट आहेत जिथे तुम्हाला महागड्या वस्तू अगदी स्वस्तात मिळू शकतात आणि तुमची घासाघीस करायची इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. चला तर जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असे कुठले मार्केट आहे जिथे तुम्ही स्वस्तात स्वस्त शॉपिंग करू शकता. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. मुंबईत आल्यावर प्रत्येकाला खरेदीची ओढ असते, कारण मुंबई इथे अशी मार्केट आहे जिथे तुम्हाला इतर शहरांपेक्षा बऱ्याच गोष्टी स्वस्त मिळतात. यातील पहिलं मार्केट म्हणजे क्रॉफर्ड मार्केट. क्रॉफर्ड मार्केटमध्ये मुंबईतलं शॉपिंग करण्यासाठी सगळ्यात फेमस मार्केट आहे. मुंबईचे पहिले कमिशनर ऑर्थर क्रॉफर्ड यांच्या नावावरून या मार्केटचं नाव क्रॉफर्ड मार्केट असं देण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसजवळ हे मार्केट महात्मा फुले मंडई या नावाने देखील ओळखलं जातं. क्रॉफर्ड मार्केटमध्ये बऱ्याच गोष्टी मिळतात. होलसेल मार्केट म्हणूनही याची ओळख आहे. क्रॉफर्ड मार्केटमध्ये भाजीपाला, मसाले, डिक्शनरी वस्तू, कपडे, दागिने, घरात ठेवायच्या अँटिक गोष्टी असं बरंच काही मिळते. इथली भाजी आणि फळे ही कमी किमतीत एकदम ताजी आणि फ्रेश मिळतात. जर तुम्हाला परदेशातील चॉकलेट स्वस्त दरात पाहिजे असतील तर तुम्ही या मार्केटला एक चक्कर नक्की मारायला पाहिजे. दुसरं मार्केट म्हणजे कुलाबा. शॉपिंगची चर्चा जास्तीत जास्त प्रमाणात महिला वर्गात होत असते. महिला वर्गासाठी कुलाबा हे परफेक्ट मार्केट आहे. Antique jewellery, designer casual wear तुम्हाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही स्वस्तात स्वस्त कुलाबा येथे एकदम परवडणारं मार्केट आहे जिथे तुम्ही जाऊन त्या सगळ्या वस्तू विकत घेऊ शकता. भारतातल्या गोष्टींशिवाय कपड्यावरील मॅचिंग, कलरफुल चपला आणि व्हेरायटी म्हणलं तर एखाद्या मोठ्या फॅशनच्या स्टोअरला लाजवणार एवढी व्हेरायटी या मार्केटमध्ये आहे. या मार्केटमध्ये फॉरेनर पण दिसतात आणि उत्सुकता असते ती जुन्या काळातल्या गोष्टींमध्ये. जुनी घड्याळ, जुने दिवे आणि शोपीस म्हणून वापरण्याजोगी असलेल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या मार्केटमध्ये मिळू शकतात. आता आपण पाहूया तिसरं मार्केट, भुलेश्वरचे मार्केट. या मार्केटच्या बाजूला क्रॉफर्ड मार्केट, झवेरी बाजार, मंगलदास मार्केट अशी मोठी मार्केट आहेत, पण या मार्केटची ओळख वेगळीच आहे. घरात लग्न काढलं तर मुंबईकर पहिले जातो तो म्हणजे भुलेश्वर मार्केटमध्ये. लग्नाचा बस्ता जर तुम्हाला बांधायचा असेल तर ट्रेन पकडायची आणि थेट जायचं भुलेश्वर मार्केटला. डिझायनर चपला, ज्वेलरी, भरजरी ड्रेसेस इतक्या भारी गोष्टी मिळतात की तुमच्याबरोबर असणारे पाहुणे देखील एकदम खुश होऊन जातात. दागिन्यांची दुकानं म्हणलं तर एकदा का गळ्यात दागिना घातला तर तो डायरेक्ट पिशवीतच जातो, कारण तिथे तेवढा स्वस्त प्रमाणात दागिना मिळतो. अनेकदा तिथल्या बायकांच्या तोंडी ऐकायला मिळतं की आयुष्यात कधीतरी खरं सोनं जास्त नाही घेतलं पण निदान एवढं तरी घेऊन द्या. मग पती देखील मुकाटपणे स्वस्तात काम होतंय म्हणून तिथे प्रत्येक स्त्रीला दागिना घेऊन देतात. दागिन्याची दुकानं फिरून झाली की बांगड्यांची दुकानं देखील तिथे आहेत. घरात लग्न असेल तर हमखास येथे येऊन कोपरभर बांगड्या भरून घेतात. पुरुष मंडळीही खुश असतात, कारण की स्वस्तात काम होतं म्हणून. चौथा बाजार म्हणजे चोर बाजार. ग्रँट रोडजवळ असलेला हा चोर बाजार. चोर बाजाराला 150 वर्षांपेक्षा जास्तीचा इतिहास लाभला आहे. सतत गजबज, आपला माल विकण्यासाठी, गिरायकांना आकर्षित करण्यासाठी विक्रेते जोरजोराने ओरडायचे, त्यातून याला शोर बाजार असं नाव होतं.
पण इंग्रजांना शोर हा शब्द उच्चारता येत नव्हता, मग ते शोरच्या ऐवजी चोर असा उच्चार करायचे. मग तेव्हापासून या बाजाराला चोर बाजार असं नाव पडलं. या बाजारामध्ये तुम्हाला मिळतील पुरातन काळातल्या बऱ्याचशा गोष्टी तसेच सेकंड हँड कलेक्शन. या बाजारात छोट्या मोठ्या आकाराचे कंदील, धातूचे पुतळे, कॅमेरे, गाड्यांचे स्पेअर पार्ट, बॉलिवूडच्या सेटसाठी लागणाऱ्या अनेक गोष्टी इथे चोर बाजारात भाड्याने मिळतात. चोर बाजारात गेलं की तुम्हाला इतिहासातल्या बऱ्याचशा गोष्टी सापडतील आणि तुमचे 4-5 तास तरी जातील. शेवटचं आणि पाचवं मार्केट आहे धारावीचं लेदर मार्केट. धारावी म्हणलं की डोळ्यासमोर उभी राहते ती आशिया खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी. पण ही नुसतं झोपडपट्टी नसून इथे मार्केट आणि इंडस्ट्री देखील आहे. Dharavi leather market, pottery market आणि कपड्यांचे मार्केट अशी छोटी मोठी अनगिनत मार्केटे इथे आहेत. इथल्या लेदर मार्केटमधल्या चामड्याच्या वस्तूंना परदेशात जबरदस्त मागणी असते. जर तुमच्या आता पायात लेदर बूट असेल तर तो 99% धारावीतल्या लेदर मार्केटमधूनच तयार झालेला असू शकतो. चामड्यापासून चपला, बॅग्स, वॉलेट, जॅकेट अशा गोष्टी तिथे उत्पादन केलं जातं. अगदी ब्रँडेड कंपन्या देखील इथलं लेदर हमखास वापरतात. या लेदर मार्केटमध्ये सुमारे 1.5 लाखापेक्षा जास्त लोक कामही करताना दिसतात. या लेदर मार्केटचा टर्नओव्हर 600 मिलियन डॉलरपेक्षा जास्त आहे. तर त्यामुळे धारावीला तुम्ही कमी लेखू नका. मुंबईतल्या या 5 मार्केटची माहिती तुम्हाला कशी वाटली, तुम्ही कुठल्या मार्केटमध्ये शॉपिंग केली आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी वेध मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.